हॅलो मैत्रिणींनो, राधे राधे, जय श्रीकृष्ण सर्वांना. बघा, हा ब्लाऊज मी रेडी केलेला आहे सकाळी सकाळी शॉपमध्ये येऊन. याला फक्त हुक बसवायच्या बाकी होत्या, त्या मी बसवून घेतल्या. लटकन किती सुंदर केलेले आहेत बघा. याचा व्हिडिओ माझ्याकडनं पोस्ट करणं झालं नाही, सॉरी, अपलोड करणं झालं नाही, कारण की व्यवस्थित व्हिडिओ बनला नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या. आता ह्या ब्लाऊजला पण मला याचा नेक थोडासा कमी करायचा आहे साईडला, म्हणजे करायचा होता, तो मी रेडी केलेला आहे. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. तर सकाळी आल्याच्या नंतर बघा, दिवसभराच्या कामाचं नियोजन करावं लागतं आपल्याला, तर त्याच्यामुळे. आणि ज्या आत्ता मी जो सांगितलं तुम्हाला, ज्या ब्लाऊजचा नेक मी कमी करायचा होता त्यांचेच हे सगळे ब्लाऊज आहे. हा त्यांनी दिलेला मापाचा ब्लाऊज होता, तो मी तीन चार महिन्यापूर्वी शिवलेला आहे. आणि आता हा वेल्वेटचा आणि हा अजून हा मोरपंखी कलरचा अजून दोन ब्लाऊज त्यांनी शिवायला दिलेले होते ब्लाऊज पीस. आणि जो पिंक कलरचा ब्लाऊज तुम्ही बघितला तो मी मागे शिवला होता, त्याची डिझाईन मी शेअर केली होती, पण त्यांना गळा थोडासा मोठा झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी तो रिटर्न दिला होता. तर मी तो या ठिकाणी व्यवस्थित केलेला आहे ब्लाऊजचा गळा. आणि ब्लाऊज बघा, आता जी ऑर्डर कंप्लीट झाली ती व्यवस्थित पॅक करून ठेवायची असते, कारण की नंतर वेळेवर सापडत नाही आपल्याला मापाचा ब्लाऊज कोणता आणि दुसरा कोणता ते. म्हटलं चला याला व्यवस्थित करून ठेवूया. तर पिशव्या पण माझ्याकडं असं होऊन जातं ना की ह्याचं त्याला, त्याचं त्याला, त्याच्यामुळे. आणि काही काही लेडीजचं कसं असतं की त्यांना तीच पिशवी पाहिजे असते. आता हे तर बघा, एकाच कस्टमरचे एवढे सगळे ब्लाऊज आहे आणि हे सगळे मला दोन दिवसात ऑर्डर कंप्लीट करायची आहे. होईल की नाही मला खरंच माहीत नाही. तर काठपदराचा ब्लाऊजचा आहे आणि हा ऑर्गन्झाची साडी खूप सुंदर आहे, पण फॅब्रिक थोडासा सळसळ आलेला आहे. ह्यावरती मला डिझाईन करायची आहे, बघूया आता व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल कशी डिझाईन करते ते. हा त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे बघा, गोल्डन कलरचा, तो मी अगोदर स्टिच केलेला आहे, पण या ठिकाणी याला नॉट लाव लावायचे बाकी आहेत, म्हणजे नॉट लावलेले आहेत पण लटकन बनवायचे आहे, कारण की लटकनची डिझाईन करायची आहे. तर बघूया, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप कामं असतात शॉपमध्ये, ज्यावेळेस आपण बाहेर पडतो ना त्यावेळेस एक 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 काम कसं आवरायचं ते खरंच कळत नाही दुकानमध्ये एकदा आल्याच्या नंतर. आता ह्याच्यामध्ये मी हा ठेवलेला ब्लाऊज बघा, त्या दिवशी मला लाईव्हमध्ये सापडला नाही आणि आता हा अचानक सापडला. हाच तो ब्लाऊज आहे जो दीपालीने डिझाईन केलेला आहे. आता बघा किती सुंदर डिझाईन तिने घरच्या घरी केलेली आहे, कुठलाही क्लास वगैरे लावलेला नाही आहे. तर संदीपची बायको अशी डिझाईन या ठिकाणी केलेली आहे. स्लीव्जला पण खूप सुंदर आहे, बॅकनेक पण बोटनेकच्या ब्लाऊजवरती तिने ही रेडी केलेली आहे. बघा किती सुंदर बिना क्लास करता आरीवर्कची डिझाईन तिने कंप्लीट केली. माझ्याकडे तर वेळ नाही, नाहीतर मला पण आवडलं असतं नक्कीच आरीवर्क शिवायला. आता याची जी पॅकिंग असते तो असा डबल फोल्ड करायचा आणि एखादी पिशवी जर असेल, अशी चैनची वगैरे असेल तर एकदम बेस्ट, नाहीतर जर प्लॅस्टिकची जरी पिशवी असेल अशी आपल्या कपड्याला वगैरे पॅकिंगला येते ना, ती जरी असेल तरी पण आपण ठेवू शकतो. या पद्धतीने हा पॅक करून ठेवायचा, जेणेकरून जे स्टोन असतात नाहीतर अशी पन्नी असेल तर तिन्ही पण तुम्ही पॅक करून ठेवू शकता. तर पन्नीवरून आठवलं, हा जो ड्रेस आहे मी तो त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या पुतण्याचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी मी दोन ड्रेस चॉईस केले होते, पण त्यातला एक ठेवला आणि एक दुकानातच पडलेला राहिला. तर आता हेच मी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवले त्याच्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे, पण म्हटलं त्या अगोदर प्रेस करून घेऊया, कारण की ना बिना ब्लाऊजला प्रेस केल्याचं जर आपण स्टिचिंग करत असेल ना तर फिनिशिंग अजिबात येत नाही. तर बघा या ठिकाणी मशीनजवळ एवढी छोटीशी जागा आहे आणि तेवढ्या जागेत मला प्रेस करावं लागतं. तर आता हे तीन अस्तरचे तुकडे मी सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर असे मला कन्फर्म लक्षात नाही मी किती त्याचे कवट करून घेतले ते. तर आता बघा मी किती हुशार आहे, प्रेस घेतली करायला पण बटन चालू केलंच नव्हतं. खरं सांगायचं तर मला एवढी भीती वाटते ना प्रेसची, त्याच्यामुळे मी आधी कधीही प्रेसचं बटन चालू करून ठेवत नाही आणि मला जर थोडंसं बाजूला काम असेल तर प्रेस लगेच बंद करून देते. मी या ठिकाणी ब छोटीसा कपडा खाली टाकलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून हे तिन्ही पण सोबत कट कर म्हणजे अस्तरला प्रेस करून घेते. कट मी सेपरेट सेपरेट करते, एखाद्या वेळेस कट करते सेम शिवायचे असेल तर, नाहीतर एक जरी माप असेल तर मी तिन्ही पण ब्लाऊज सेपरेट सेपरेट कट करते. तर ह्याला पण आपण इझिली कट करू शकतो पिना वगैरे लावून. तर बघा ब्लाऊज फिनिशिंग येण्यासाठी प्रेस करणं खूप जरुरी आहे. आता ही प्रेस घेऊन मला खूप कमी दिवस झालेले आहेत, छान प्रेस आहे, कोणत्याही फॅब्रिकला चिटकत वगैरे नाही. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे एकत्र घेतले सगळे फॅब्रिक, पण मी नंतर याला सेपरेट सेपरेट प्रेस करून घेईल, किंवा तुम्ही अशी करू ठेव करून घेऊ शकता, एकावर एक फॅब्रिक ठेव घेऊन जरी प्रेस केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपल्याला बघा, हा मी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवले ना भरपूर एकाच कस्टमरचे होते, त्यांनी हा गावाकडे शिवलेला ब्लाऊज आहे. हा त्यांना फिटिंगला बिलकुल व्यवस्थित बसलेला नव्हता आणि गोट पण बिलकुल व्यवस्थित नव्हता. तर त्यासाठी बघा, हे बघा किती विचित्र गोट लावलेला होता. मी या ठिकाणी काढून घेतला तो गोट, तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेला आहे. आता बघा एक इंचाची पट्टी घेतलेली आहे, त्याला थोडंसं फोल्ड केलेलं आहे आणि पूर्ण स्ट्रेट आहे ही पट्टी. हे बघा बरोबर एक इंचाची घेतली होती, थोडंसं फोल्ड करून ती आता पाऊण इंचाची रेडी राहिलेली आहे. तर ती आपल्याला कशा पद्धतीने अटॅच करायची आहे व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या माझ्या बहिणी आहेत ज्यांना गोट लावायला जमत नाही, पायपिंग लावायला जमत नाही, तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि तिला हाफ हाफ इंचावरती आपण शिलाई देऊन घेत आहोत. पूर्ण ब्लाऊजवर सेम याच पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. ज्या ठिकाणी सरळ गळा असेल त्या ठिकाणी सरळ प्लेट ठेवायची आणि ज्या ठिकाणी आपला असा आकार दिलेला असेल गोल किंवा असा, तर त्या ठिकाणी एक दोन प्लेट आपल्याला टाकून घ्यायच्या, जेणेकरून ना पट्टी अशी ओढल्या जाणार नाही, एकदम छान फिनिशिंगमध्ये येईल. बघा या ठिकाणी थोडंसं स्ट्रेट होतं तर मी प्लेट थोड्या लांब लांब अंतरावर पाडत आहे. ज्यांना पायपिंग लावता येत नाही त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, एवढी छान फिनिशिंगमध्ये येते ना ही पट्टी की त्या याच्यासमोर पायपिंग पण फिके पडेल, एवढी सुंदर वाटते.
सगट अर्ध्या अर्ध्या इंचाची शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने सेम. बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊजचा फॅब्रिक शिल्लक नसतो, त्याच्यामुळे आपण ह्याला गोट द्यायच्याऐवजी पट्टी देतो. पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की जे टेलर लोक असतात ना, ते गोट द्यायच्याऐवजी पट्टीला जास्त म्हणजे बऱ्याच ब्लाऊजला ते सहसा पट्टी देत असतात. पट्टी तुरपाई केल्याच्या नंतर एवढी छान वाटते ना, एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो ब्लाऊज. ज्यांना गोट येत नसेल त्यांच्यासाठी तर हा गोल्डन पॉइंट आहे की बिना गोटचं पण ते एवढं सुंदर ब्लाऊज शक शिवू शकतात. तर बघा या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला आपल्याला या पद्धतीने अशी पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी लावताना थोड्या थोड्या अंतरावर प्लेट द्यायची आहे, जेणेकरून पट्टी ओढल्या जाणार नाही. ह्याला बॅक हुक आहेत. बॅक हुकचा पण गळा खूप छोटा होता. बघा या ठिकाणी कर्व आहे, तर मी या पद्धतीने प्लेट देऊन घेते व्यवस्थित. बघा आता इथे आपण प्लेट टाकून टाकत टाकत आपल्याला हाफ इंचावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. पूर्ण गळ्यावर मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊया. पूर्ण पट्टी रेडी आहे. आता आपल्याला बघा, हे बघा या पद्धतीने प्लेट आलेले आहेत. जो कर्व भाग आहे ना त्याच्यावरती व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी मी दोरा थोडासा विदाऊट वापरलेला आहे, जेणेकरून तुम्हाला दिसेल. आणि आता जो मधला भाग आहे तर त्याला सेम आपण ज्यावेळेस गोट देतो त्यावेळेस जशा याला छोटे छोटे कट लावतो ना, सेम त्याच पद्धतीचे सगट कट लावून घ्यायचे आहे. जर मध्ये कपडा जास्त सुटलेला असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता कपडा, पण जर जास्त नसेल तर तुम्ही पूर्ण असं ह्याला कट लावून घ्यायचे. बघा मी पण याला पूर्ण ब्लाऊजला असे सेम कट लावून घेते आणि ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी आपण कट करून घेऊया. आता ह्याला असं पलटवून याच्यावर या ठिकाणी दाबटीप आपल्याला टाकायची आहे. बघा याच्या वरच्या साईडला सरळ दाबटीप आपल्याला टाकायची आहे. पूर्ण ब्लाऊजला सेम याच पद्धतीने दाबटीप टाकून घेऊया. पट्टी व्यवस्थित फोल्ड करत टाकायची आहे दाबटीप, जेणेकरून आपली पट्टी खेचल्या वगैरे जाणार नाही. पूर्ण ब्लाऊजला बघा या पद्धतीने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि आता याला असं व्यवस्थित फोल्ड करायचं आणि हा कपडा जो आहे तो पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि एकदम कॉर्नर कॉर्नरला हे बघा व्यवस्थित कॉर्नरमध्ये फोल्ड करून घ्यायचे आणि हाफ इंचावरती पूर्ण ब्लाऊजला शिलाई द्यायची आहे. हे बघा या ठिकाणी सरळ शिलाई द्यायची आहे, इकडे तिकडे जाऊ द्यायची नाही. जर तुम्हाला ह्याला तुरपाई करायची असेल तर तुम्ही पाच नंबरची यूज करू शकता, पण माझं कन्फर्म नाही आहे मी तुरपाई करेल किंवा कदाचित नाही पण करणार, तर त्याच्यामुळे मी सरळ आपली जी रेग्युलरची शिलाई असते ती टाकून घेते. या ठिकाणी पाच नंबरची टाकत नाही आहे. तुम्हाला तुरपाई करायची असेल तर पाच नंबरची तुम्ही टाकून घ्यायची, स्ट्रेट घ्यायची आहे शिलाई, कुठेही मागे पुढे नाही होऊ द्यायचं. बघा किती छान आपली फिनिशिंगमध्ये पट्टी येत आहे, खूप सुंदर वाटते. जर तुम्हाला पायपिंग लावायची असेल, कारण की बऱ्याच जणांना प्रश्न असतो की जी आपण पट्टी लावतो तर तिला तुरपाई करायची किंवा नाही, याचं उत्तर असं आहे की जर तुम्ही त्याला गो लेस लावणार असाल तर तुम्ही तुरपाई नका करू, कारण की मग लेसच्या खाली पट्टी दबल्या जाते, बाहेरच्या साईडला येत नाही. पण जर तुम्ही लेस लावणार नसाल ना तर पट्टीला पूर्ण तुम्हाला तुरपाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी पाच नंबरची शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे तुम्हाला शिलाई काढायला पण व्यवस्थित होईल आणि फॅब्रिक खराब होणार नाही. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा पट्टी आपली किती फिनिशिंगमध्ये रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हिला तुरपाईची पण गरज नाही. आता बघूया, जर कस्टमरनी डिमांड केली तर मी ह्याला करेल तुरपाई, नाहीतर लेस लावून देईल. म्हणजे लेस जर नाही लावली ना तर मी याला तुरपाई नक्की करणार आहे. या ठिकाणी थोडासा कपडा सुटलेला आहे तर याला आपण नंतर व्यवस्थित शिलाई टाकून घेऊया. बघा किती फिनिशिंगमध्ये आपली पट्टी रेडी आहे. मला असं वाटतंय की कस्टमर लेस लावायला लावेल, पण ठीक आहे, आल्यावरती बघूया. तर बघा असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नंतर तुम्ही परत लाईक करायला विसरून जाता. बघा किती सुंदर फिनिशिंगमध्ये आपली पट्टी रेडी आहे. ज्यांना पायपिंग जमत नाही, काही प्रॉब्लेम असेल पायपिंगला, तर त्यांच्यासाठी किती छान सुंदर पायपिंग फिनिशिंगमध्ये पायपिंगच्या ऐवजी आपण पट्टी बनवू शकतो. बघा तर ह्या अगोदरच्या हुक आहेत, आता मला ह्या हुक काढून या ठिकाणी तीन चार हुक लावायच्या आहेत, तर त्या मी नंतर लावून घेईल. व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल जर सगळंच यामध्ये. याला अजून मला नॉट वगैरे पण जॉईन करायचे आहेत, तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. बघा किती छान फिनिशिंगमध्ये आपली पट्टी रेडी आहे. तुम्ही पाहिजे तर तुरपाई करा किंवा करू नका, काहीही फरक पडत नाही. वाटल्यास तुम्ही याच्यावर लेस लावून देऊ शकता. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बाय बाय सगळ्यांना, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय जगन्नाथ सभी को.